मुंगीपासून हत्तीपर्यंत सगळ्याला जगण्याचा अधिकार आहे. आणि जेवढ्या जेवढ्याला जगण्याचा अधिकार आहे त्या त्या सगळ्याला मरणाच्या स्वाधीन व्हावं लागतं, जावं लागतं असं म्हणतात त्याला. येताना स्वइच्छेने यावं लागतं का? महाराज सांगतात स्वइच्छेने येता येत नाही, घ्यावा लागतो. जन्म घेणे लागे बडे मामा वासनेच्या संगे यावं लागतं. आलो नाहीत आपण, आणलं नाही, यावं लागलंय. आणि मृत्यूच्या समयाला जावं लागतं, इच्छा नाही जायची, जायची इच्छा नसून जावं लागतं आणि यायची इच्छा नसून यावं लागतं. हा मृत्यू लोकाचा नियम आहे. आणि इथं आल्यावर प्रत्येकाला जाणं अगत्य आहे. राजा असो, रंक असो किंवा फकीर असो, कुणालाही मृत्यू लोकातून राहता येत नाही. आवड निवड नाही, प्रत्येकाला जाणं भाग आहे.
उपजल्या पिंडा,
उपजल्या पिंडा
मरण सांगती,
मरण सांगती. पिंडाचा जन्म झाल्याबरोबर त्याच्या संग मरणाचा ती विधी लिखित आहे. आणि म्हणून आज भाऊंच्या जाण्यामुळं संपूर्ण ग्रामस्थ, नातेवाईक, आप्तेष्ट सर्वांना हे दुःख झालेलं आहे. पण जोपर्यंत ते होते तोपर्यंत ते आनंदात जीवन जगलेले आहेत. दुःख पचवलं त्यांनी, त्यांच्या समोर.